विलास पंडित मेहेकरीकर प्रस्तुत करीत आहेत ठसकेबाज वेबसिरीज 25% पुढारी 100% उधारी.
अरे पार्टी बिर्टी काय आहे का नाही?
हा देव ना, हे आपले 2 एकरचा प्लॉट गेला का तगडी पार्टी देऊन टाकू.
हा.
वावर कसं आहे आपलं?
अरे गरीबाकडलं लक्ष दे ना जरा.
आहे ना लक्ष आहे राव, तुमच्याकडे लक्ष आहे माझं, काय काळजी करतो? पैसे पैसे एकदा माला माल झालं का अरे लय माझ्या हाजा करायची, एक तर माल येऊ दे एकदा.
कधी पार्टी नाही, धाब्यावर नाही, काय नाही, काय नाही.
आयला बोल मग सर आले काय? नमस्कार सर. नमस्कार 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 नमस्कार.
हा नमस्कार टेलर, काय चाललंय?
काय नाही निवांत इथं.
विशाल काय चाललंय?
काय व्यवस्थित आहे.
विशाल येतो.
काय नाही, आलो तुमच्याकडे रात्री फोन झाला आपला, म्हटलं जाऊन भेटावं तरी म्हटलं, आणि गडबड होती मला, म्हटलं कधी जाऊन बोलावं, मग आलो मग आज.
हो फोन झाला ते बरं झालं आले. हो बरं झालं ना आले ते, पण आता या ना मग इकडे निवांत थोडं बोलू साईडला.
असं आहे का?
हा रोडवर नको या, चहा इथं चहा नाही, या
बरं, इकडं काय चहा पाणी पण नाही, चला आपण चहा पण घेऊ, बसू आपण.
इथं झाडाखाली बसूया.
चला चला चला.
या. ते रात्री लय पाऊस झाला हो आम्हाला, रोजची रोज पाऊस आहे, अगदी सोयाबीन सगळं पाण्यातच आहे.
हा ना, तिकडे पण असाच पाऊस आहे ना काय, पण ते काय शहरात थोडंसं दिसून येत नाही पाऊस कसा काय.
तिकडे कसं काय सर पाऊस बिऊस? हां नाही तिकडे नाही दिसून येत, बरोबर आहे.
आणि म्हटलं आपलं थोडंसं घालून जावं आपलं संरक्षण पाण्या पावसापासून, आणि तुम्हाला भेट होईल, आणि किती वेळ लागतोय काय माहिती, म्हटलं चला आपण पटकन कामं करून घेऊ म्हटलं.
हो बरोबर आहे, बरोबर आहे. हो
तर आलो होतो त्या संदर्भात. तर आपलं आहे थोडंसं आपलं पण.
का का बोला बोला, काय लाजू नका, तुम्ही आमच्या गावात आलेत ना, मन मोकळ्याप्रमाणे बोला.
हा हा, नाही नाही,
रात्री काय झालं, बरं सूरदास हा बी आपला जोडदारी, काय काय लाजू नका, काय नका, काय असं ना अगदी मन मोकळेपणे
हा माहिती आहे. बरं.
बिंदास बोला, बिंदास.
बोला, हा बिंदास बोला.
हा
आम्हाला बी कळायला पाहिजे.
काय रात्री तुम्ही काय फोनवर व्यवस्थित बोललेच नाही तर बोला बरं सर, काय म्हणता तुम्हाला?
नाही नाही, फोनवर कसं माहिती आहे का, फोनवर थोडेसे गैरसमज होतात, कळत नाही नेमकं, बोलणं स्पष्ट होत नाही.
हां एकदम बरोबर आहे,
तर म्हटलं आपण प्रत्यक्ष जाऊन बोलावं. तर असं थोडासा विचार होता आपलं जमीन वगैरे घ्यायचा.
बोल.
आपलं तुमच्या गावात मला कळलं की आहेत विकणारे, आणि जागा पण चांगली आहे, पाणी पण चांगलं आहे, आणि यंदा पाऊस चांगला झाला तर आपण थोडंसं पीक पाणी घ्यावं म्हटलं.
हो जागा घ्यायची जमीन म्हणतात नाही, जमीन आपली इथंच आहे, 2 एकर आहे प्युअर काळठी जमीन आहे, सोयाबीन आहे,
हा त्या संदर्भात. हा का?
आहे.
तुम्हाला योग बी भारी येतं.
काळी भंगार
बर
यांना विचारा
जमीन आहे, काळी भंगार.
बर.
सूरजला,
आणि कागदपत्र सातबारे वगैरे
लय लय
सगळं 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 आहे मोबाईलवर, सगळं तुम्हाला उतारा बितारा सगळं एकदम दाखवून देतो.
सगळे क्लिअर आहेत का?
मस्तपैकी जमीन आहे,
बर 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 बर. बघा आपल्याला जमीन एक नंबर पाहिजे.
हे बघा उतारा आपल्या नावाचा आहे का बघा, हा सगळं सोयाबीन सगळं फोटो आहे.
हा ओके, मस्त मस्त मस्त, छान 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 छान. आहे का नाव? बरं मी काय म्हटलं, काय तुम्हाला इथं म्हणजे भाव काय चालू आहे सध्या इथं?
तसा इथं 25 लाखाचा भाव आहे एकरचा, पण मी तुम्हाला आपला आता नेहमीचे आपले कॉन्टॅक्ट असल्यामुळे तुम्हाला 20,000 देऊन टाकीन, 20 लाखांनी देऊन टाकीन.
हा 20 लाखांनी कसे? 20 लाख एकर का?
एकर एकर हा 2 एकर आहे.
2 एकर. आणि विहीर वगैरे काय आहे का?
अहो सगळं आहे, पाईपलाईन आहे, विहीर आहे, चिक्कार अगदी लागन ते कोणतं पीक घ्या तुम्ही, जमीन काळाठी जमीन आहे.
बरं बरं. थोडंसं कमी जास्त केले असते, 20 लाख जरा जास्तच होतं. आता 2 एकर घ्यायची म्हणजे जरा 40 लाखापर्यंत गेली ती.
आहे पण 25चा इकडे रेट चालू आहे ना, म्हणून मी 5 लाख म्हणलं, आपले माणसं आहेत.
बरं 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 बरं. आणि बघा मला ना जमीन आवडल आवडल अशी जमीन मला पाहिजे, पण एकच प्रॉब्लेम आहे, पण कागदपत्र मला क्लिअर पाहिजे, कुठली पण झंझट नको.
हां तुम्हाला लगेच दाखवतो जमीन आता याच्यात, काहीच भीती नाही, कागदपत्र एक सगळं रेडी येतं, काय नाही काय नाही काय.
नंतर मला डोक्याला आपल्या हेडॅक नको बघा नंतर. नंतर
सूरदास विचार हा 24 तास माझ्या संग असतो.
लय भारी जमीन आहे, काळोखाची जमीन एकच नंबर.
नाही नाही, विशाल ना, विशाल ना, हा आता विशाल बोलतोय आणि तुम्ही बोलता, तुमच्यावर भरोसा ठेवतो बघा.
विशालला तुम्ही विचारा, बरोबर आहे.
हा आणि आधी आपण काय करू, जमीन बघून घेऊ. मला जमीन दाखवा तुमची.
तुम्हाला जमीन दाखवतो, इथं विचार आहे सुरसला, इथं गिऱ्हाईक येऊन गेलं की नाही आधीच, पण मी म्हणलं आपल्याला विश्वासातल्या माणसाला द्यायचे बुवा, विश्वासातल्या माणसाला द्यायचे.
गिराईक येऊन गेलं विश्वासातल्या माणसाला काय लोक.
आपलं ते फोनवर व्यवस्थित झालं बोलणं, तुम्ही आले बरं झालं, त्याच्यामुळे मी तुम्हाला देऊन टाकणार जमीन ती.
नाही नाही, बरं झालं ते फोनवर आपलं बोलणं नाही झालं.
हो.
आता कसं फोनवर या गोष्टी बोलू शकत नाही आपण.
नाही नाही नाही,
हां, तर ठीक आहे. बरं मग हा एवढा प्लॉट सगळा तुमचा आहे का?
यो अख्खा प्लॉट आपला आहे सर,
कसा आहे टेबल? होय,
टेबल प्लॉट आहे सर हा.
टेबल प्लॉट चांगला आहे
कसा टेबल आहे होय इकडं?
हा, अहो काळटी जमीन आहे सर, हा 20 फूट काळटी, 20 फूट.
आणि जमीन पण भारी आहे बरं का. जमीन भारी आहे.
इथं मागच्या वर्षी सगळा ऊस होता.
बरं मग तिथं एक पाईपलाईन आहे, तिथं एक आहे, तिथं एक पाईपलाईन, तीन पाईपलाईन आहेत ना?
हो, तीन दार आहेत.
तीन दार आहेत
तीन धारे आहेत.
हो
जमीन.
या खांब आहे का लाईटीचा?
हां हां हां, अच्छा अच्छा अच्छा.
इथं बी एक आहे. म्हणजे तीन आहेत.
पण असा चौकोनी प्लॉट आहे, मस्त प्लॉट आहे असा.
हो, एकदम भारी प्लॉट आहे.
बरं, आणि बंगला पण कोणाचा आहे बंगला?
ते आपल्या गाड्याला आहे, गाड्याला दिला आहे.
काय म्हणतात ते?
सातारीचे नवरा बायको येतं, बांधून टाकला म्हणलं राहते गडी इथं.
हां हां, अरे वा, छान छान छान.
आपल्या गावात मोठा आहे, 4 ताळी बंगला आहे.
म्हणजे आता हे कंपाऊंड सगळं असा चौकोन सगळं आपला येणार.
सगळं सगळं आपलं आहे, आज नजर पुरत नाही तिथपर्यंत सर, आपलं आहे सगळे.
आता सोयाबीन लावलंय, भारी आलंय.
सगळे पेरलं.
एक नंबर आहे, डांबरी टच इथं, रोड एक नंबर आहे.
आता सोयाबीन नंतर काय करणार, तुमचा काय प्लॅन आहे?
मी इथं मेथी कोथिंबीर असते उन्हाळ्यात माझी, 9-10 लाखाचं पीक दरवेळेस घेतो.
हा ना, हा आता विहीर आहे, पाणी आहे.
नाही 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 नाही, कंटिन्यू आपली मेथी कोथिंबीर असते उन्हाळ्यात, एक नंबर मेथी कोथिंबीर पीक घेत असतो मी इथं.
बरं बरं बरं, ठीक आहे. बरं आता ऐका, सौदा हा पक्का आहे बरं का आपला, पण थोडेसे ना 20-20 लाख म्हणजे 40 लाख जरा जास्तच होत आहेत.
बोला. हो हो,
पण थोडंसं काही घासाघीस करून आपण केलं तर बरं होईल, कारण मला पण एवढे पैसे उभं करणं थोडंसं कठीण आहे. एक काम करू, 35 लाखात करू आपण, आणि तुम्हाला इसार काय लागेल मला सांगा.
5-1 लाख ही सर द्या सर, लय कमी होते, 5 लाख त्यांनी कमी केले तिकडे.
लय कमी होत असं असतं. म्हणजे तुम्ही व्यवहाराला आला, आम्ही व्यवहाराला आलो.
आपल्यातल्या माणसात म्हणून म्हणलं होतं बा,
अहो आता तुम्ही शेतकरी माणसं, आता आम्ही कसे नोकरदार.
अहो तसं नाही सर, आता तुम्ही डायरेक्ट 35चा आकडा सांगितला, मग आम्ही काय 35च धरून बसायचं?
पैसे सगळे कॅश भेटणार ना पण.
तुम्हाला 5 लाख मी फोननी टाकतो, ऑनलाईन टाकतो, आणि बाकीचे तुम्हाला कॅश देतो पाहिजे तर.
बरं 30 लाख जाऊ द्या, संबंधातलेच आपले सर. नाही नाही जाऊ द्या, देऊन टाकू देऊन टाकू, जाऊ द्या,
हां, तुम्हाला झंझटच नाही ना, बँकेत जा, हे करा, कॅश घ्या आणि
मग द्या
काय नाही काय नाही, दिली दिली
मोकळा व्हा.
सर, तुम्हाला परवडत आहे का?
सर तुम्हाला, दिली दिली
हां,
देऊन टाका,
दिली दिली सर, दिली दिली दिली.
आणि कागदपत्राचा खर्च अर्धा अर्धा करू आपण.
परवडत देऊन टाका. मला काय, मला पार्टी
चालन चालन,
हां, तिथं तहसीलदाराच्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर कटकट नको मला.
घ्यायची बस.
हां साहेब तुम्ही करा, सर तुम्ही करा, घासाघीस नको आहे.
नाही नाही काय नाही काय नाही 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 काय अडचण नाही.
हां, अर्धा अर्धा खर्च करू.
हो
आणि आता बघा, मी आता मला काय मोजमापातलं कळत नाही.
हो, आपला आहे अख्खा प्लॉट.
हा अख्खा प्लॉट आणि आणखी एक एवढाच प्लॉट मला तुम्ही देणार आहात.
हो, एवढा प्लॉट देणार तुम्हाला.
हां, 40 लाखामध्ये आपलं हे डन करूया. तुम्ही म्हणतात 35 तुम्हाला नाही परवडत, तर 5 लाख इसार देतो आणि 35 लाखाचे तुम्हाला कॅश देतो मी, 40 लाख.
चालेल ना, चालेल ना.
सोयाबीन आलंय काढायला आता तारे. हा सगळं काढून टाकू आता, काही ठेवायचं नाही आता.
हा ना,
हे मस्त आता हे पडले. हा आता जाऊ दे ना एवढे 2-4 दिवस, अजून थोडं बाकीचं आहे.
कधी काढायचं?
हे बघ ना अजून काही ठिकाणी हिरवं आहे.
हिरवे आता.
हा हिरवं आहे, इकडचं सगळं मस्त चांगलं आहे.
हा,
जरी पाऊस चांगला आता मस्त झालाय पाऊस, आता उघडलाय पाऊस बी. हा घेऊ काढून हे सोयाबीन.
त्याचं काय नियम आहे बाई, ते कधी आणखीन पडल. त्यापेक्षा ना मी का म्हणते, काढून घेतलेलं बरं पटकन.
हा अरे काढू, पण बाया भेटाना आपल्या दोघांना किती होईन रे. आता एवढं 2 एकर काढायचं आपल्याला.
आणि जेवढं होईल तेवढं काढू ना, मग बाया भेटेल तेव्हा पाहू.
तसं म्हणती बरं काढून टाकू मग, आता काय करते मग.
हा, घ्यावं बाया, काय करावं मग असं नुकसान.
अरे एवढं 2 दिवस थांबतो ऐक मग, आता आपण चक्कर मारायला आलोत ना, पाहिलं ना आपण, हे सोयाबीन सगळं काढून घेऊ, काही ठेवीत नाही. हा आणि 2-4 बाया त्या तिकडच्या खालच्या आळीच्या बी त्या बी मोकळ्या झाल्यात.
हा, आणि ते चंद्रकला वहिनीला आणि त्यांना सांगू आणि घेऊ काढून तेवढंच.
हा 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 घेऊ काढून, काही ठेवायचं नाही.
मग काय.
हा चांगलं आहे सोयाबीन या वर्षी बरं का.
हा, हा हाय चांगलं.
जरी बी पावसाने, हा पावसाने जरी ना हे झालं ना तरी चांगलं आहे सोयाबीन, चांगलं आहे.
हा हा हाय आपलं जरासं, पण आता हे हिरवगार हाय अजून बरं.
हा अरे शेंगा बघा चांगले आहेत या, याला बी तिकडे बी. हा हा
आहे ना हे काय
अरे वावरात काय करता रे?
काय इकडे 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 कोण कोण आहे? काय आवाज दिला हो?
कोण आहे ना आपल्याच वावरात म्हणून रे, आपल्याला काय करू राहिले?
बघू ना आपण त्याच्याकडे काय कोण आहे.
हा का बरं? मी काय म्हणते, हे काढताना आहे ना गप्प
हा हा नाही नाही
अरे वावरात काय करता म्हटलं तुम्ही?
म्हणून काढायचं.
कोण आहे इथं?
कोण आहे म्हणजे?
अरे तुम्ही कोण आहेत, कोण आहेत तुम्ही? वावरात करता काय तुम्ही नवरा बायको इथं? का नवरा बायकोच आहेत ना का कोण आहे असेच घुसले काय?
अय अय
अय भाऊ,
हा
जरा नीट.
अरे काय जरा जिभेला हाडबीड आहे का नाही तुझ्या?
तू कोण आहे इथं? तू कशाला आलास इथं?
अरे मी कोण आहे असू दे, पण तुम्ही दोघं कोण आहे मला सांगा आधी.
अय
अय, अरे काय म्हणून राहिला बाबा?
हा
ए बाबा, तुला काय आम्ही काय लपडे बिपडे करणार दिसू राहिलं काय?
अरे मग तुम्ही लोकांच्या वावरात करता काय इथं?
अरे लोकाचं नाही, हे आमचं वावर आहे.
अय, थांबा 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 थांबा, एक मिनिट थांबा.
हा
आमचं जाऊन द्या, तुम्ही काय करू राहिले इथं? तुम्ही काय करू राहिले?
अहो मी काय करू राहिलो म्हणजे मी इथं वावर घेतलंय, इथं माझा सौदा झालाय, मी इसार दिलाय.
कोणाला दिला तो इसार? हा तू का डोक्यावर पाडला का?
आता माझ्या वावरात येऊन मलाच विचारा प्रश्न.
का डोकं मेंदू आहे का नाही तुला?
अहो थांबा एक मिनिट ऐका, मग म्हणून मी थांबा ऐका एक मिनिट.
हा अरे तो काय म्हणतोय मग?
का तुम्ही वावर घेतलं आणि मग आम्ही कोणी इथं कामवाले लोक आहे का?
हा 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 आता मी वावर घेऊन मलाच प्रश्न विचारावर तुम्ही.
आणि मग तुम्ही आम्हाला विचारू राहिले का?
हा
अहो उलट आम्हीच तुम्हाला विचारायला पाहिजे, तुम्ही इथं काय करू राहिले आणि कोण, आणि आम्हाला विचारणारे तुम्ही कोण?
आता ह्योच प्रश्न मी तुम्हाला विचारतो की तुम्ही कोण?
भले आम्हाला सांगा तुम्ही कोण.
अरे अरे बाबा हे आमचं वावर आहे, तुला दिलं कुणी दिलं तुला वावर?
आता
हा आणि असं वावर घ्यावं लागत का?
अहो 5 लाख रुपये इसार दिलाय मी 2 दिवसापूर्वी.
कोणाला दिला तू 5 लाख इसार?
ते कोण ते काय नाव त्याचं, ते कपडे शिवतो ना टेलर, राजू टेलर.
त्या टेलरला होय?
हा मग आणि मला म्हटलं यो अख्खा प्लॉट आहे, तिथं पाईपलाईन आहे, तिथं पाईपलाईन आहे, तिथं म्हणे यो बंगला पण आम्ही आमच्या नोकरांना दिला असं म्हटलंय. आणि तुम्ही उलट मला असं म्हणता की आमचा वावर आहे, कशाहून तुमचा वावर सांगा बरं मला इथं.
अरे येड्या वावर असे नसतेत घे दोघ जण येऊन त्याला हा तो म्हणतो
थांबा ऐका ऐका ऐका, थांब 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 थांब. बंगला हे रान हे त्याच्या बापाचं आहे का? हा अहो तुम्हाला कळायला पाहिजे तुम्ही कोणाचे सौदा करू राहिले,
हा
हे बघा, हे बघा बाई, आता बाई माणूस म्हणून मी बोलत नाहीये.
विचारपूस काय आहे का नाही? आमच्याच रान, अहो तुम्ही काय बसा अजिबात काय बाई माणूस नाही,
अरे बाय माणसं नाही तुला
2 माणसं होते बघा,
आमच्याच
काही वाटली पाहिजे.
दोघं जण होते, एक तो राजू टेलर होता आणि तो ईशाल म्हणून होता.
रानात आम्हाला विचारू राहिले का तुम्ही? हा
आता सांगा बरं
अरे ते विशाल नाही, त्याचं नाव सूर्य असन.
सुरजा,
ते प्याताड सारा दुनियाचं.
हा ते विशाल नाही ते.
अहो थोडी दाढी बिडी वाढलेली, पांढरे केस.
अरे तेच ते ते टेलर आणि त्यांच्या नादी लागला होय तू, आणि तू लोकांच्या वावराला इसार दिला काय त्यांना?
हा तिकडे जाऊन
अहो 5 लाख
हा
पाठव त्यांना.
रुपये, 5 लाख रुपये दिले, 35 लाख रुपये मी कॅश देणार होतो त्यांना.
चांगला तुला चुना लावला, तुला दांड्याने आणते लोक.
बरं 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 तू बरं
दांड आणि लोकांनी आपण
हा आम्ही
बरं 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 ताई,
आणू आपण.
तर आणतो नाच.
हे बघा मामा, आता तुम्हाला एक सांगतो बरं का.
ओ ओ, तुम्हाला ते मामा दिसू राहिले का? नाना म्हणतात त्यांना, नाना, अख्खं गाव नाना म्हणतंय.
अहो आता ते नाना आतल्या आळीचे का पलीकडच्या आळीचे मला माहित नाही, पण काहीतरी म्हणावं लागतं ना माणसाला.
ते सारे आळीचे नाना आहे, नाना म्हणायचे.
हे बघा मामा,
अरे तू काय डोक्यावर पाडला का?
हा,
हा, अरे तुला कळायला पाहिजे, उतार कोणाच्या जमिनी घेतो तू कसा
अरे मामा
आणि थांबा थांबा, हा उतारा दाखवा.
बी उतारा दाखव बरं. हा,
माझ्याकडे उतार आहे आणि मी कोर्टात जाणार आहे बरं का ह्या केसवर.
अरे तिकडे कोर्टात जा, नाही तर हायकोर्टात जा.
मी 5 लाख रुपये दिलेत.
तुला असं कुणी बी वावर देते का कोणाच्या बी?
अरे पण असं कसं वावर द्यायचे? हे बघ, मला तो माणूस वावर दाखवतोय आणि जर एवढं तू माणूस ठेवायचा नाही तर कोणाचे.
अरे येड्या, मी तुला हे म्हणे वावर माझं आहे, तू मान्य करशील का?
अरे येडा का खुळा
हा
हे बघा,
भाऊ, ऐक, इथं वर्षानुवर्षापासून आमच्या बाप दाद्यांची जमीन ही, आणि तू म्हणतो मी मालक आहे त्याचा, म्हणजे याचा आयत्या वेळावर नाव बाबा.
मग हा, आणि उतारा दिला आणि पैसे.
अहो बाप दादाचे ते काय लिहून ठेवलं का वावरावर?
हा,
हे अमक्या तमक्या माणसाची तमक्या.
अरे ते उतारे आहेत आमचे दादा.
अरे
हे बघा, आता
हा,
काय येडा माणूस या,
मी तुमची गफलत तर काय तर झालेली आहे.
ते तू तुला ठरव, या आमचं.
ना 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 नानाच नाना गफलत काहीतरी झालेली आहे.
हा, ती तू आमची नाही झाली, ती
हे बघा आता, हा
तुमची झालेली आहे.
तुझी झाली, तुझी झाली.
पण पण मी बघा, तुमची झाली, तुमची जमीन मला दाखवली, माझे पैसे गेलेत, मी कोर्टात जाणार.
हा, ते तू तुला
जा तिकडे, कुठं बी जा तुम्ही.
हा हा,
ठरव, तिकडं कोर्टात जा, नाही तर तिकडं चुना लावून हिंड.
हा,
मी तुम्हाला कोर्टाची पायरी
हा,
चुलीत जा तिकडं.
दाखवणार, कोर्टात खेचणार.
आम्हाला आम्हाला अरे तो कानसळा आणि दांड्या खाली तो आम्हाला लागला कोर्टात कसा.
हा, आणि जे जे खरं काय खोटं काय ते कोर्टातच बघावं लागेल आपल्याला.
ते तू तुपला पग ज्याला दिले त्याला कोर्टात नी.
हा,
असं थोडी असतं राव. हा, आम्हाला माझे पण कष्टाचे पैसे गेलेले आहेत.
ए भाऊ, तू आला
अरे तो
मग
असेल जर्किन बिरकिन चष्मा बिष्मा लावून, तुला वाटत असेल मी लय कुणाचा बादशाह, तो तुझ्या घरचा बरं का. आमच्या रानात तू पाय आता ठेवला, याच्या पुढे तुला पाय बी नाही ठेवून देणार.
अहो 5 लाख रुपये दिलेत, 5 लाख दिलेत म्हणजे बादशाह
ते 5 लाख निघ तू
ते गेले चुलीत, ते चुलीत
झालो ना मी.
बा.
घाल तिकडे नेऊन, आम्हाला काय घेणं नाही.
तू कोणाच्या वावरात इथं मी तुला दाखीन, ते वावर माझं आहे, तू मान्य करशील का?
हा,
असं कसं
वा रे वा,
हा मग अरे हे तुला कळायला पाहिजे ना.
मान्य करा? पण हे दोन माणसं तुमच्याच गावातले दोन माणसं मला
अरे ते पेताडाचे ते यांच्या
हा,
आता मला काय माहिती पियाताडा काय ते.
ते तू तुपलं पग त्यांना उतार माझ्याकडे घेऊन ये तू.
अरे पण हा येडा का खुळा, कागदपत्र पाहिले नाही, उतारे पाहिले नाही.
हा,
अहो मला उतार दाखवले त्यांनी.
हा उतारे.
अरे ते उतारे असते ना त्याच्या वावराचे तिकडचे, इथं कोणाच्या वावरात दाखीन आणि
हा,
आता का मला लिहिता वाचता येईना काय एवढं?
घेईन ते तुपला पग.
या बाय, मी तर काय म्हणते, हे कोर्टात जायचं म्हणतो ना, आपणच कोर्टात ओढू याला.
हा हा,
आणि हे बाय चक्की पिसायला लावू, असे लोकांचे फ्रॉड करतो म्हणून.
अहो अहो मावशी बाई ताई, माझ्याकडे कागदपत्र आहेत, कळलं का?
अय भाऊ, तुला मावशी दिसते का? मी मावशी
आता काहीतरी बोलायला
तू आता
दिसते का?
पाहिजे ना तुम्हाला.
हा
जास्त हे नको करू, तू तुपला निघ, हे वावर आमचं आहे.
हे बघा, मी कोर्टात जाणार, तुम्हाला दोघांनाही कोर्टात यावं लागतं.
हा जाय.
तुमचं फक्त नावं सांगा मला, तुमचे नावं सांगा मला
ते आम्ही येऊ जापळ तू
हा,
काय.
आमच्या नाव सांगायचे
हा,
आम्ही तू कोण आम्हाला नाव विचारणारा, तुला कोण नाव सांगणार?
काय, तू नाव विचारणार ज्याला दिले त्याला पळ तू त्याच्याकडे बघ.
हा
तुमच्या नावाची मला आता कंप्लेंट करावं लागेल ना, नाव
हा जाय कर ना,
ते
काय सांगू मी पोलिसात?
ज्याच्याकडनं घेतलं त्याला विचार.
त्याला विचार, त्याला फोन कर, त्याला लाव बरं फोन, लाव ना फोन, लाव त्याला फोन.
हा हा, आणि त्याच लाव त्याला फोन.
अरे ते पैसे द्यायचे वर आणि वर शिरजोर करायचं, माझी जमीन हे जमीन ते जमीन.
अरे तू आम्हाला दिले का? तू फोन लाव.
अय, आमच्या रानात तू भरवून आमच्यावर नको लय रुबाब करू. हा
कपडे घालून जायचं का तुला?
स्विच ऑफ स्विच ऑफ लागतोय फोन, स्विच ऑफ,
हा, बरा लागतोय.
मग
स्विच ऑफ लागतोय. ते बघा ते खरे मालक, ते बघ खरे मालक.
ते पग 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 तू त्यांच्याकडे बघ ना. हा, त्यांना आण ना इकडे धरून.
हे बघ, हे बघ, आत्ता आलो का?
अरे आण तू त्यांच्या मायला वाला तुझ्या. हो, अरे पळ बाबा, अयो पार्टी. चल बाबा. पळ पळ बाबा.